हा, कसं वाटतंय आता?
हा, पूर्ण बरं वाटायला.
आपल्याला त्रास काय काय होता?
त्रास कमरातून पूर्ण पाठीमागून नस पूर्ण ही झालेली.
आणि असं कधीपासून चालू होतं आपलं?
आपलं 10-15 वर्ष.
बस, सोडा एकदा. बस. घ्या, सोडा. बस. पाहिला. बघा बघा. या या. बस. हा, कसं वाटतंय आता?
हा, पूर्ण बरं वाटायला.
पूर्ण बरं वाटायलंय. आज कितवी सेटिंग आहे आपली?
तिसरी सेटिंग.
तिसरी सेटिंग आहे. आणि आपल्याला त्रास काय काय होता?
त्रास कमरातून पूर्ण पाठीमागून नस पूर्ण ही झालेली होती.
एक पाय दुखत होता पूर्ण.
पूर्ण पूर्ण दुखत.
पायात मुंग्या येत होत्या?
हो.
पायात मुंग्या येत होत्या.
हो.
आणि असं कधीपासून चालू होतं आपलं?
आपलं 10-15 वर्ष.
15 वर्षापासून त्रास होता.
हो.
आज आपण तिसरी सेटिंग केली.
हो.
तिसऱ्या सेटिंग मध्ये 100% त्रास कमी झाला.
कमी झाला.
हा, ओके.